नमस्कार मित्रांनो, आज चैत्र शुद्ध पाडवा, ज्याला आपण गुढीपाडवा म्हणतो, हिंदू धर्माचा हा नवीन वर्षाचा पहिला दिवस. हिंदू धर्मांनाच नव्हे तर सर्व धर्मबांधवांना सुख समृद्धीची जावो यानिमित्त ही प्रार्थना. लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मित्रांनो, एकच सांगेन, जा तरुणांनो मतदान करा आणि या देशाचं भवितव्य घडवा. जो म-, उमेदवार तुम्हाला भावेल, जो प्रामाणिक वाटेल, जो सच्चा वाटेल त्याला निश्चित मतदान करा, मत द्या आणि या देशाची गुढी जी आहे ती गुढी सगळ्या जगात उंच उंच हो. माझ्या भारत देशाचा झेंडा सगळ्या जगात उंच हो. एव्हरेस्ट शिखर आमच्याच देशातलं सगळ्यात उंच आहे, त्याच्यापेक्षाही उंच आमचा झेंडा हो, अशी या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण प्रार्थना करूया. त्याच्याकरता ऑलिम्पिकमध्ये आपण पोहोचलं पाहिजे आणि ऑलिम्पिकमध्ये आपल्या देशाचा झेंडा फडकला पाहिजे. इंडस्ट्रीमध्ये चायनाला आपण हरवलं पाहिजे. शिक्षणामध्ये आपण अमेरिकेला आणि जपान आणि जर्मनीच्या तत्व शिक्षणाला आपण मागे टाकलं पाहिजे. तरुणांना, तुमच्याच हातात ह्या भारताचं भवितव्य आहे. आणि मग हे करताना आपले गरीब, गारपीटग्रस्त, अतिशय संकटावर संकट, आधी अतिवृष्टी आणि मग गारपीटग्रस्त अशा संकटाने माझा Maharashtra तला शेतकरी पिचून गेला हो. त्या शेतकऱ्याकरता आपण धडपडलं पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे? पैसे तोंडावर फेकून काही होणार नाही, सरकारची मदत तुटपुंजी त्यांनी काही होणार नाही. कोण काय करतो याच्यापेक्षा काय आपण त्या शेतकऱ्यांच्या बरोबर जाऊन त्यांच्या दुःखात समरस होऊन काही असं तुमच्यातले तरुण काही इनोव्हेटिव्ह आयडिया नाही काढू शकणार? नैसर्गिक संकटावर मात करायला अशा वेळेला इन्शुरन्स आहे. अशा वेळेला जर असे जर गारपीट झाली तर त्या पिकातनं काही वेगळं बाय प्रॉडक्ट काढता येईल का? अशा प्रकारचे संशोधन आज तुम्ही सगळे बुद्धिमान आहात, आपण नाही करू शकणार. त्या शेतकऱ्यांना काही साईड बिझनेस आपण निर्माण नाही करून देऊ शकणार. अशा प्रकारे यांचा कणा जो आहे तो मोडून पडता कामा नये. ताट मानेने, ताट कण्याने माझे शेतकरी बांधव या गारपिटीच्या संकटातून उभे राहिले पाहिजे. अशी काहीतरी आपण धडपड तुम्ही आणि मी मिळून, नुसतं लेक्चर देऊन चालणार नाही. मी स्वतः सुद्धा डी एस के फाउंडेशनतर्फे शेतकऱ्यांच्या जीवनातले वेगळे नवीन नवीन प्रयोग आणि नवीन संशोधन करतोय. तुम्ही माझ्याबरोबर सहभागी व्हा. आपण सगळे मिळून या देशातल्या या पिचलेल्या, कणानं मोडलेल्या, संकटाशी तोंड देताना हसतमुख असलेल्या पण काही घाबरून आत्महत्या करण्यासारखा एक, अ, भयग्रस्त मार्ग अवलंबणाऱ्या शेतकऱ्यांना धीर देऊया आणि यांच्या न जीवनामध्ये गुढीपाडव्याची एक नवीन पालवी फुलवूया, अशी मी या गुढीपाडव्यानिमित्त आपल्या सर्वांना विनंती करतो, प्रार्थना करतो आणि सदिच्छा देतो. धन्यवाद.